नमस्कार, नोकरी जाहिरात कट्टामध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मागच्या काही व्हिडिओजमध्ये आपण बँकिंग संदर्भामध्ये बँक ऑफ महाराष्ट्र, त्याचप्रमाणे I T I electrician Babaleshwar, त्यानंतर नाशिक, त्याचप्रमाणे जळगाव, या व्यतिरिक्त बेस्ट असेल, त्याचप्रमाणे वेगवेगळ्या जाहिराती आपल्या चॅनलवरती प्रकाशित केलेल्या आहेत, त्या सुद्धा आपण नक्की बघा. आज आपण पाहतोय जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय सोलापूर इथं वॉक इन इंटरव्ह्यूद्वारे पद भरलं जाणार आहे. तर कोणती पदं आहेत ही सर्व काही डिटेल्स माहिती पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब करा. तर मित्रांनो बघा कोणतं पद आहे, तर जिल्हा रुग्णालय सोलापूर इथं भूलतज्ञ एक जागा आहे. ट्रॉमा केअर युनिट भूलतज्ञ एक जागा आहे. जिल्हा रुग्णालय सोलापूर इथं सहाय्यक क्ष किरण शास्त्रज्ञ एक जागा आहे. अशा एकूण तीन जागांकरता ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. याच्याकरता क्वालिफिकेशन जे हवं आहे ते M B B S, M B B S P G, B M S किंवा B M S P G. आपल्याला जर या पदाला अप्लाय करायचं असेल तर आपल्याला ऑफलाईन पद्धतीनं या पदाला अर्ज दाखल करता येईल. याच्यामध्ये सिलेक्शन प्रोसेस ही इंटरव्ह्यूद्वारे होईल आणि अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख ही अठरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. अर्ज दाखल करण्याचा पत्ता जो आहे तो जिल्हा शल्य चिकित्सक कार्यालय सोलापूर असेल. मुलाखतीची तारीख ही एकोणीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस आहे. मुलाखतीचा पत्ता जो आहे तो जिल्हा रुग्णालय गुरुनानक चौक सोलापूर आहे. याच्यामध्ये ऑफिशियल वेबसाईट ज्याच्यावरून ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे ती ऑफिशियल जाहिरात मिळवण्याकरता W W W dot Z P Solapur dot G O V dot in या वेबसाईटला आपण व्हिजिट करा किंवा आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ही जाहिरात दिलेली आहे, तिथूनही आपण ती डाउनलोड करू शकता. त्या जाहिरातीमध्ये आपल्याला अर्जाचा नमुना त्याचप्रमाणे इतर काही गोष्टी नमूद केल्या आहेत त्या सुद्धा आपल्याला नक्की मिळतील. या व्यतिरिक्त आपल्याला काही शंका असल्यास व्हिडिओच्या कॉमेंट बॉक्समध्ये कॉमेंट करा, जेणेकरून आपल्या कॉमेंटला उत्तर देण्याचा आम्ही प्रयत्न करू. तर आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण इथंच थांबतोय, पण वेगवेगळ्या ताज्या जाहिरातींकरता आपला चॅनल अजूनही कुणी सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.